अनेक उमेदवार तुम्ही म्हणून जाहीर झाला आज हो घातलेल्या कराड नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकी अनुषंगानं या ठिकाणी गावामध्ये एक कराड शहराचं गावाचं गावा गावपण टिकवण्यासाठी या कराडचा एक मूलभूत नागरी सुविधा असतील एक शाश्वत असा येणाऱ्या दोन हजार छप्पन साल ध्यानात ठेवून एक हरित कराड सुंदर कराड अशा पद्धतीचं कराडचं स्वप्न घेऊन या ठिकाणी शहरातील सर्व समविचारी लोकांनी येऊन या ठिकाणी या गावाच्या हिताच्या दृष्टिकोनातून ही नगरपालिकेची निवडणूक सामोरं जायचं ठरवलेलं सा आहे यामध्ये लोकशाही आघाडी आहे आमची यशवंत विकास आडे आघाडी आहे या दोन आघाड्यांचं रजिस्ट्रेशन आहे परंतु यामध्ये सर्व पक्षीय सर्व गटाचे सर्व सर्वसामान्य माणसांनी मिळून तयार केलेली ही आघाडी आहे उदय पाटील उदय पाटील आपल्यासोबत सुरुवातीला त्यांची माणसं दिसलेली होती मात्र आता ते या आघाडीमध्ये नाही आहेत उद आदरणीय उदयदादा या ठिकाणी आमच्या बरोबर आहेत आदरणीय बाळासाहेब पाटील आहेत सर्व या ठिकाणी आमचे शिवसेनेचे सर्व एकनाथजी शिंदेसाहेब माझा पालकमंत्री संपर्कप्रमुख शरदजी कनसे प्रमुख जयंतराव शेलार काँग्रेस असेल म्हणजे जे जे घटक या शहरामध्ये राजकीयदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या वैचारिकदृष्ट्या या ठिकाणी जे कार्यरत आहे या गावाच्या हिताच्या दृष्टिकोनातून मी हे राजकीय पक्ष आहे सर्व सामाजिक संघटना आहेत पण मी सर्वसामान्य माणूस म्हण मानतो या ठिकाणी की सर्वसामान्य माणसांनी मिळून ही तयार केलेली ही आम्ही कराडकर असलेली ही म्हणण्यापेक्षा काँग्रेसच्या विचारधारेला मानणारी सुद्धा ही लोक आमच्या बरोबर आहे शिवसेनेला मानणारी आहेत म्हणजे सर्व पक्षांना मानणारी आहेत म्हणला मात्र नगराध्यक्ष पदाचा काँग्रेसनं उमेदवार दिला आहे उमेदवारही दिल्याचं सांगितलेलं आहे नक्की तुमची चर्चा कशात विचकटली नाही चर्चा फिसकटली म्हणण्यापेक्षा चर्चा ही अजून संपलेली नाही याच्यात अजून बदल होऊ शकतो हा बदल म्हणजे बदल नाही ह्यामध्ये सर्वांचा उद्देश एक असा आहे की गावाचं हित आणि त्या गावाच्या हितासाठी राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून त्या ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्रित ये येत आहोत अजून काय कोणाची शिल्लक राहिलेली काही चर्चा आहेत अवधी कमी आहे नोटिफिकेशन लगेच निघालं खूप गडबड झाली अजूनही काही लोकांचे चर्चा शिल्लक आहेत त्या चर्चा लवकरच होतील आणि चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी एक आघाडीचं निर्माण होईल यशवंत विकास आघाडी आणि लोकशाही आघाडी या दोन्ही वेगवेगळ्या वेग आघाड्या आहेत त्यांचे आता या ठिकाणी एकत्रितीकरण होणार आहे चिन्हांबाबत काय सांगाल चिन्ह यशवंत विकास आघाडीचं आणि लोकशाहीचं सगळ्यांचं एकच वापरलं जाणार का त्यामध्ये काही वेगळं आता त्यामध्ये थोडंसं एकत्रित चिन्हावर येण्याचा सगळ्यांचाच भर आहे पण तांत्रिक काय बाजू आहे ते जर पाहून पुढं निर्णय घेतला जाईल शेवटच्या जा, क्षणाला ऐन वेळेला तुमचे कायमचे सोबती असले विजय वाटेगावकर यांनी भाजपवरनं भाजपचे नव उमेदवार घेतले नक्की की काय झालेलं आणि त्यांनी सात का तुमची आता हे त्यांना विचारलं तर बरं होईल पण या ते कल्पना होती कधी जाणार आहेत किंवा काही असं कल्पना नव्हती अचानक निर्णय होता नाही आता धक्क्याची सवय झाल्या एवढंच म्हणलं राहतील ते पावले जातील ते कावळे कावळेला पृथ्वीराज चव्हाण एकोणीस ला आणि तेवीसला ला अतुलचं काम केलं दोन्ही वेळा ते दोन्ही आमदार झाले आज दोन्ही पक्ष तुमच्या विरोधात भाजप आणि काँग्रेस भाजप काँग्रेस एक गोष्ट लक्षात घ्या मी कोणाला विरोधी मानत नाही नंबर एक नंबर दोन विचारधारेचा ह्यामध्ये कुठेही संबंध नाही या स्थानिक स्वराज्य संस्थेची असलेली निवडणूक आहे या स्थानिक पातळीवर स्थानिक प्रश्नावर या गावाच्या काही समस्या आहेत गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून होणाऱ्या निवडणूक आहेत त्यामुळे ता त्या कुठल्याही एका अँगलमधून त्या निवडणुकांकडे पाहणंही चुकीचं आहे त्या राज्याच्या किंवा राष्ट्रीय पातळीवरच्या निवडणुका ह्या नाही आहेत स्थानिक पातळीवर तुम्ही निवडणुका मांडला मात्र स्थानिक पातळीवरून तुम्ही अतुल बोसोलेंना मदत केली होती विधानसभेला मात्र सध्या टार्गेट तुमच्यावरतीच असल्याचं दिसतं एकंदरीत भाजपच कसं असतं जास्त प्रेम आहे <laughs> जास्त प्रेम असल्यामुळं असू शकेल काय अडचण नाही तुमचा मध्यंतरी वाढदिवस झाला त्यावेळेला अनेक ठिकाणी तुमच्या कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या वेग विकास कामांचे पोस्टर तुमच्या वाढदिवसानिमित्तानं लावलेले होते साधारणपणे तीनशे कोटीच्या आसपास तुम्ही निधी करार शहरासाठी आणल्याचं त्यावरती उल्लेख होता असा असताना पक्षाने एवढं तुम्हाला भरभरून दिलेला असताना पक्षाचं चिन्ह का वापरू नये याची कारणीभी माणसा काय मी मुळामध्ये सांगितलं की पक्षानं या गावाला भरभरून दिलं आणि ह्या गावामध्ये विकास हा निरंतर चालणारी प्रक्रिया असते जर गावाच्या हितासाठी आज मी शिवसेनेचा जिल्हा समन्वयक आहे मी शिवसेनेचा एक छोटा कार्यकर्ता आहे पण गावाच्या विकासासाठी या ठिकाणी राजकारणाचे जोडे बाजूला काढून जर कोण एकत्र येत असेल तर ते चांगलं आहे ना धन्यवाद